राहुरी येथे dishashakti मीडिया समूहाच्या वतीनं राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा संपन्न. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील डॉक्टर अण्णासाहेब शिंदे सभागृह येथे dishashakti मीडिया समूहाच्या वतीनं राज्यातील वैद्यकीय, प्रशासकीय, सहकार, सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक, उद्योग, कृषी, पत्रकारिता, आरोग्य, आध्यात्मिक, पर्यावरण आदी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या संस्था, मान्यवर व्यक्तींच्या विशेष कार्य सन्मान करून भावी वाटचालीस तसेच उल्लेखनीय कार्य करण्यासाठी प्रेरणा मिळण्यासाठी dishashakti मीडिया समूहाच्या वतीनं शनिवार दिनांक 8 जून रोजी राज्यस्तरीय पुरस्काराचं आयोजन करण्यात आले होते. सदरील कार्यक्रम हा महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील डॉक्टर अण्णासाहेब शिंदे सभागृहात हा सोहळा नुकताच संपन्न झाला. कार्यक्रमाचं आयोजन dishashakti मीडिया समूहाचे कार्यकारी संपादक रमेश खेमनर यांनी केले होते. या कार्यक्रमास महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील विविध जिल्ह्यातील पुरस्कारार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती पैलवान रावसाहेब खेवरे, जिल्हा अध्यक्ष शिवसेना उबाठा, शरद बाचकर, अध्यक्ष रासप, डॉक्टर अण्णासाहेब बाचकर, माजी उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी, श्री विजयराव तमनर, जिल्हा अध्यक्ष यशवंत सेना, गोरक्षनाथ शेटे, सुरक्षा अधिकारी, रामदास बाचकर, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी, मधुकर घाडगे, दिव्यांग प्रहार जिल्हा अध्यक्ष, माननीय सरपंच ज्ञानेश्वर बाचकर, सचिन कोळपे, उमेश बाचकर, dishashakti मीडिया समूहाचे संपादक बाळकृष्ण कोकाटे, आयोजक आणि कार्यकारी संपादक रमेश खेमनर, उपसंपादक इनायत अत्तार, गंगासागर पोकळे, प्रमोद डफळ, वसंत रांधवण, युवा ग्रामीण पत्रकार संघाचे नाशिक विभागीय अध्यक्ष शरद तांबे पाटील, जिल्हा सचिव बाळकृष्ण भोसले, पत्रकार RR Jadhav, Rajendra Mhase, Rajendra Pawar, Sharad Pacharne, Manoj Salve, Krishna Gaikwad, Sachin Pawar, त्याचप्रमाणे राज्यातून विविध क्षेत्रातून आलेले पुरस्कारार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आप्पासाहेब ढोकणे यांनी केलं, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन संपादक बाळकृष्ण कोकाटे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठ आणि BPS news व युवा ग्रामीण पत्रकार संघाचं मोलाचं सहकार्य लाभलं. Bureau report, JD Maharashtra news, प्रतिनिधी इनायत अत्तार.
dishashakti मीडिया समूहाच्या वतीने महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्रातून विविध क्षेत्रातील आरोग्य, कृषी, पत्रकारिता, समाजभूषण इत्यादी क्षेत्रातील मान्यवरांचा आज विद्यापीठ येथे राहुरी विद्यापीठात सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातून मान्यवर लाभले व पुरस्कार त्यांनी भरपूर प्रतिसाद दिला व हा कार्यक्रम उत्कृष्टरित्या पार पाडण्यासाठी राहुरी तालुक्यातील पत्रकार संघ असतील, आमचे राहुरी तालुक्यातील सर्व पत्रकार, नगर जिल्ह्यातील सर्व पत्रकार बंधूंनी मोठे सहकार्य लाभले आहे.